होत आहेत असं आमच्या लक्षात आलं होतं. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही आमची टीम जी आहे यांना पूर्णपणे सतर्क केलं होतं आणि जिथे अशी काही घटना घडते तिथे आम्ही सीसीटीव्ही फुटेज वगैरे जे आहेत ते सुद्धा आम्ही त्यांना तांत्रिकदृष्ट्या त्याच्यामधून तपास करून ते गुन्हे उघडकीस आणण्यासाठी आम्ही त्यांना सूचना दिलेल्या होत्या वरिष्ठांनी दिल्याप्रमाणे. आणि त्यामध्ये आम्हाला दोन आरोपी हे रात्रीच्या वेळेस आम्हाला मिळून आले आणि एक आरोपी त्याच्यातला फरार होण्यास फरार झालेला होता. त्या त्या ह्याच्यामध्ये आम्ही त्या आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर मग त्या आरोपींनी आमच्याकडे जे आम्ही तपास केला त्याच्यामध्ये कबुली दिलेली आहे आणि त्याप्रमाणे आम्ही आमच्या पोलीस स्टेशनला बारा शहात्तर ऑब्लिक चोवीस तीनशे तीन नवीन का जो कायदा आहे बी एन एस प्रमाणे आम्ही तीनशे तीन दोन प्रमाणे आम्ही आमच्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्हा दाखल केल्यावरती आमच्या डिटेक्शनची जी टीम आहे, P A P I Dhonde साहेब आहेत, पी एस I Sangvi आहेत, त्यांची टीम आहे. अशा लोकांनी सर्व ठिकाणी म्हणजे त्याची माहिती दिली गेली. त्यानंतर मग हे आरोपी जे आहेत हे सीसीटीव्ही मध्ये बऱ्याच ठिकाणी दिसून आलेले आहेत आणि त्याच्याप्रमाणे मग त्यांनी आम्ही जे केलेलं तपासामध्ये त्यांनी जवळजवळ आठ ठिकाणी असे गुन्हे केल्याचे त्यांनी कबूल केलेले आहे. त्यापैकी कळवा पोलीस स्टेशनचा एक आहे आणि आमच्या पोलीस स्टेशनलाच एक बाईक चोरी झालेली होती, ती सुद्धा बाईक त्यांच्याकडनं आम्ही रिकव्हर केली. अशा प्रकारे आमच्याकडचे दोन गुन्हे आणि इतर सात सात गुन्हे असे सर्व गुन्हे आम्ही उघड आणलेले आहेत.
सर, मोडस ऑपरेंडी काय होती, कशा प्रकारे यांची?
सर, कशा प्रकारे
ही हे जे आरोपी आहेत हे थोडे हाईटनी कमी असलेले आणि त्याच्यानंतर मग बारीक असे सिडसिडीत आहेत. ते लोक काय करतात की असंच कुठलं तरी एखादा शटरच्या इकडे तिकडे म्हणजे असं लपत छपत बेडूक उड्या मारत वगैरे असं फ्रॉग जंप वगैरे करत वगैरे लोकांच्या लक्षात येणार नाही अशा ठिकाणचे मेडिकल वगैरे किंवा एखादं दुकान वगैरे हेरतात आणि त्याचं जे शटर आहे ते जोर लावून असं उचकटतात वरती, म्हणजे असं खेचून असं उचकटतात. त्यांना त्याची ती टॅक्ट माहिती आहे आणि त्याच्याप्रमाणे मग उचकटल्यावरती अर्धा वरती गेल्यावरती मग ती बारीक पोर असल्यामुळे ते पटकन त्याच्यामध्ये आतमध्ये जातात आणि नंतर मग तिथून ते बाहेर वॉश करत करत राहतात. आणि आतमध्ये जो गेलेला मुलगा असतो तो त्यातले काही ड्रॉवरमध्ये मिळालेले पैसे असतील, काही वस्तू असतील असे उचलून तो बाहेर निघणार आणि नंतर मग ते फरार होणार. अशा पद्धतीने त्यांची ती एमओबी आहे.
कुठकुठे अशा लोकांनी दरोडे टाकण्यात आलेले, त्या लोकांकडे कुठं कुठं क्राईम उघडकीस आले?
अशा प्रकारे यांनी एकूण आठ ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामध्ये कळवा पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आहे बारा चौऱ्याहत्तर, कल्याण रेल्वे पोलीस स्टेशनचा गुन्हा आहे बारा ऐंशी, त्याच्यानंतर मानपाडा पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आहे नऊशे एकोणीस, त्याच्यानंतर टिटवाळा पोलीस स्टेशनचा एक गुन्हा ग्रामीणचा गुन्हा आहे पाचशे पंचावन्न ऑब्लिक चोवीस, त्याच्यानंतर महात्मा फुले पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आहे आठशे.
त्याच्यानंतर पनवेल शहर पोलीस स्टेशनचा गुन्हा चारशे चौसष्ट ऑब्लिक चोवीस आणि हिल लाईन पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आहे सहाशे सदुसष्ट ऑब्लिक चोवीस. अशा त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि आम्ही त्या पोलीस स्टेशनला त्या त्याप्रमाणे आम्ही कळवलेलं आहे आणि आरोपींचा आज आम्ही त्यांना माननीय कोर्टाकडे हजर केला असता त्यांना एम सी आर मिळालेला आहे आणि त्याप्रमाणे आता पुढे दुसरे आधी जे आहेत पोलीस स्टेशन ते त्यांचा तपास घेऊन आणखी पुढे तपास करणार आहेत.
मूळचे कुठे, बॅकग्राऊंड काय यांचं?
हे लोक मूळचे म्हणजे आता सध्या राहणारे जे आहेत ते आहे उल्हासनगर, हे तिन्ही आरोपी. त्याच्यापैकी एक आरोपी आहे त्याच्या आम्ही मागावर आहोत, त्याच्या आम्ही डिटेल्स वगैरे काढलेली आहे. कदाचित तो लवकरात लवकर त्याला अटक करू. त्याच्याकडनं आणखी बरेच गुन्हे, कारण तो त्याच्यातला मेन आणखी सराईत मूळ आरोपी आहे, त्याच्या त्याच्याकडनं आणखी बरेच गुन्हे ओपन होतील अशी आम्हाला आशा आहे.
बाईक कशा प्रकारे कुठकुठे चोरण्यात आली आतापर्यंत त्याच्या?
बाईक त्यांनी कळव्याच्या हद्दीमधूनच चोरली होती आणि ती आधी चोरली होती, परंतु ती आम्ही त्यांच्याकडनं रिकव्हर केलेली आहे.
सर, मोठ्या प्रमाणात गुन्हे घडत आहेत, तर आपण आळा घालण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न करत आहोत?
तुम्हाला आम्ही तुम्ही तुम्हाला आम्ही पहिल्यांदाच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की वरिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आमच्या हद्दीमध्ये रोज तुम्ही जर बघितलं तर तुम्ही पूर्ण कळवा हद्दीमध्ये जर कोणालाही विचारलं तर आमची पायी गस्त ही सतत चाललेली असते.
सीसीटीव्ही असेल, आपली टीम कशा प्रकारे गस्त?
मी असतो, क्राईम पी I Gaikwad साहेब असतात. आम्ही पर्सनली लोकांना भेटून, मग ते ज्येष्ठ नागरिक असो त्यांना भेटणार, महिलांना भेटणार, चेन स्नॅचिंग पासून घरफोडीपासून सर्व गुन्हे कसे तुम्ही हे कराल म्हणजे बचाव कराल त्याच्यापासून थोडा अवेअरनेस आम्ही त्यांच्याकडे करत असतो. त्याच्यानंतर आम्ही आमची जी बीट मार्शल आहे तिला आम्ही सतत त्यांच्याकडे एम टी डी आहे, सतत एम टी डी वरती येणारे कॉल्स वगैरे दहा मिनिटात, पाच मिनिटामध्ये, सात मिनिटामध्ये, दोन मिनिटामध्ये सुद्धा आमची लोक कव्हर करतात एकदा त्यांना फोन आल्यावरती. त्याच्यानंतर आमची सी आर एम मोबाईल आहे, तिला आम्ही हे दिलेलं आहे टार्गेट की तुम्ही ह्या टायमाला इथं असायला पाहिजे, ह्या टायमाला इथं असायला पाहिजे, ह्या टायमाला इथं असायला पाहिजे. आणि अशा प्रकारे जी राऊंड अप आपली जी हे आहे पेट्रोलिंग आहे, तर त्या पेट्रोलिंगमुळे बरेच गुन्हे आपल्याकडे कव्हर झाले. तुम्ही मागच्या तुलनेने बघितलं तर ह्या वर्षी आमच्याकडे घरफोडीचे गुन्हे मागच्यापेक्षा कमी आहेत आणि ते सुद्धा बरेच आम्ही ओपन केलेले आहेत. त्याच्यातली बरेच ह्याच्यामध्ये मालमत्ता सुद्धा आम्ही रिकव्हर केलेली आहे आणि इतर सुद्धा गुन्हे आम्ही चेन स्नॅचिंगचे वगैरे पण आमचे मला वाटतं एकाच गुन्हा तर बाकी असेल, नाहीतर मग सर्व गुन्हे आम्ही ओपन केलेले आहेत. आमची टीम अतिशय चांगली आहे, एकदम काबिल टीम आहे. तुम्हाला जर प्रत्येक गोष्टीचा आता आम्ही मध्यंतरी एक ती महिला पण एक सीसीटीव्हीच्या माध्यमातून वगैरे एकदम बारीक सारीक गोष्टी बरोबर ते कॅच करतात आणि त्याच्यापासून आम्ही मला चांगली टीम लाभल्यामुळे माझ्याकडचं गुन्हे उघडकीस आणण्याचं प्रमाण चांगलं आहे.
सर, महिला अत्याचार वाढतच आहे, त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याकडे कॉलेज, शाळा परिसर आहे, तिकडे देखील कसा अवेअरनेस सुरू आहे? बदलापूर प्रकरण झालं असेल, इतर प्रकरण उरण असेल या रायगड प्रकरण असेल, या संदर्भातलं कसं आपलं पाऊल असतं?
बदलापूरची जी घटना घडलेली आहे ह्या घटनेच्या पूर्वीपासून आम्ही प्रत्येक शाळामध्ये, कॉलेजमध्ये आम्ही अवेअरनेस करत आलेलो आहे. प्रत्येक तुम्ही जर आमच्याकडे जर तुम्ही रेकॉर्ड बघितलं तर आम्ही त्याच्या आधी सुद्धा आम्ही प्रत्येक शाळेमध्ये, कॉलेजमध्ये आम्ही मुलांमध्ये संवाद साधलेला आहे आणि प्रत्येकाला आम्ही ह्या गोष्टी गुड टच, बॅड टच काय असते या बाबतीत सांगितलेलं आहे. सायबर क्राईम घडतात त्याच्यामुळे तुम्ही त्याचा अवेअरनेस कसं कराल ते आम्ही सांगितलेलं आहे. इतर मुलांची मुलींची जी छेडखानी होते शाळा कॉलेजमध्ये, आजूबाजूला असलेला परिसर, इथे काही आम्ही त्याच्यासाठी कुणावर कुठल्या ह्याला बळी पडू नयेत मुलं व्यसनाला वगैरे, म्हणून त्यासाठी आम्ही एन डी पी एस अंतर्गत बरेच केसेस केलेले आहेत, कंटिन्यू आमच्या चालू आहेत. आम्ही प्रत्येक ठिकाणी नुसतं कळवा नाही तर पूर्व पूर्व भाग जो आहे त्या भागामध्ये सुद्धा आमची गस्त आणि पेट्रोलिंग वगैरे सतत चालू आहे आणि ह्या गोष्टी कमीत कमी म्हणजे लोकांपर्यंत म्हणजे त्रासदायक होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही आमची पेट्रोलिंग वगैरे करत असतो आणि अवेअरनेस करत असतो.
सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक मेसेज फिरत असतात, त्यामुळे त्यावर देखील निर्बंध आणणं गरजेचं आहे. त्या संदर्भातलं आपलं काय पाऊल असणार आहे?
सोशल मीडिया संदर्भात आमची एक सोशल मीडिया एक सीपी साहेबांची एक हे आहे, वेबसाईट आहे आणि त्याच्यावरती किंवा आम्ही त्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक आमच्या सी आर एम मोबाईलवरती म्हणा, पोलीस स्टेशनला म्हणा, इतर ठिकाणी म्हणा, आम्ही आमचे जे नंबर आहेत प्रत्येक ठिकाणी कंप्लेंट कुठल्या कुठल्या ह्याच्या ह्याच्यावर करायला पाहिजे, एकशे बाराला कधी करायला पाहिजे, आमच्या ज्या ह्याच्या लिंक आहेत त्या लिंक त्याच्यावरती आम्ही दिलेल्या आहेत. अशा प्रकारे लोकांना आम्ही चांगल्या अवेअरनेससाठी वगैरे ते दिलेलं आहे आणि लोक त्याचा वापर बरेच जण करतायत. सोशल मीडियावरती आम्ही आमच्याकडनं घडलेल्या घटना किंवा काय असेल तर ते आम्ही टाकत असतो आणि त्या मग प्रसारित केल्या जातात, तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातात. ते सोशल माध्यम माध्यमातूनच आम्ही करतोय. आणि जे चुकीचे मेसेज किंवा पाठवतात किंवा हे जे ज्या हद्दीमध्ये घडते तिथं त्याप्रमाणे त्यांच्यावरती आम्ही बंधनं ठेवलेली आहेत आणि अशा याच्यावरती गुन्हे दाखल करू म्हणून त्यांना आम्ही सक्त सूचना दिलेली आहेत. चालू आहे आमचं काम.